जय हिंद. तर मित्रांनो, नुकतंच भारतीय जनता पार्टीचं पुण्यामध्ये अधिवेशन पार पडलं. त्या अधिवेशनामध्ये बोलत असताना भारतीय जनता पार्टीचे उच्च नेते, देशाचे गृहमंत्री Amitshah यांनी Sharad Pawarांवरती जोरदार टीका केली. ते म्हणाले की Sharad Pawar हे देशातील भ्रष्टाचारी लोकांचे सरदार आहेत. त्याचबरोबर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती सुद्धा जोरदार टीका केली. उद्धव ठाकरेंना ते म्हणाले की उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत. तर मित्रांनो, लोकसभेच्या वेळेला सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्यावरती टीका केलेली होती. नरेंद्र मोदी Sharad Pawarांना म्हटले होते, Sharad Pawarांना उद्देशूनच म्हटले होते की महाराष्ट्रामध्ये एक भटकती आत्मा आहे आणि ही भटकती आत्माची जी टीका आहे ही महाराष्ट्रातील सर्व सुशिक्षित जाणकार लोकांना आवडली नाही आणि त्याचा परिणाम काय होतो हे लोकसभेच्या निकालामध्ये दिसलं. तरी सुद्धा भाजप या गोष्टीपासून जरासुद्धा बोध घेत नाही. आता विधानसभेच्या निवडणुकांचं रणशिंग Amitshahनी पुण्यातून फुंकलेलं आहे आणि त्याच सभेमध्ये, अतिशय महत्त्वाची सभा होती, त्याच सभेमध्ये त्यांनी Sharad Pawarांवरती पुन्हा एकदा जोरदार टीका केलेली आहे. तर मित्रांनो, याला संदर्भ असा आहे की जर एखाद्या प्रदेशाचा मोठा नेता असेल आणि त्या नेत्याला जर वारंवार टार्गेट केले जात असेल तर ते लोकांना आवडत नाही. हे आजपर्यंत बऱ्याचशा इलेक्शन्समधून किंवा बऱ्याचशा निवडणुकांमधून हे दिसून आलेलं आहे. उदाहरण सांगायचं झालं तर 2007 साली त्यावेळेसच्या काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनी गुजरातमध्ये विधानसभेच्या वेळेला प्रचार करत असताना नरेंद्र मोदींना मौत का सौदागर असं म्हटलं होतं आणि त्याचा परिणाम असा झाला की त्या मौत का सौदागर या टीकेमुळे काँग्रेसचं पुरं पानिपत झालं. त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे फक्त 59 आमदार आले आणि भारतीय जनता पार्टीचे 117 आमदार निवडून आले. म्हणजेच काय, तर तिथे सुद्धा लोकांना नरेंद्र मोदींवरती सोनिया गांधींनी केलेली जी टीका होती ती टीका लोकांना रुचली नाही. तर आता महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच आहे. महाराष्ट्रामध्ये Sharad Pawar हे सध्याचे खूप म्हणजे जुने जाणते नेते आहेत, वयोवृद्ध आहेत. त्याचबरोबर आज जर आपण देशभरात जरी पाहायला गेलो तरी Sharad Pawarांच्या तोडीचा नेता देशामध्ये नाही आहे. आणि अशा वयस्कर, अनुभवी, त्यानंतर सर्वच दृष्टीने चांगल्या असलेल्या नेत्यावरती जर अशा पद्धतीची जहरी टीका Amit Shah यांच्याकडून किंवा परिणामी भारतीय जनता पार्टीकडून जर होत असेल तर त्याचा पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला मोबदला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चुकवावा लागू शकतो. याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर सांगा.